Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड वाहतूक संस्थेच्या वतीने पुणे शहर, पिंपरी चिंचवड व PMRD या हद्दीमध्ये प्रवाशांची वाहतूक व्यवस्था केली जाते. रोज जवळपास 10 ते 15 लाख लोकसंख्येला सुरक्षित प्रवास करण्याचं महत्त्वाचं काम PMPMLच्या माध्यमातून केलं जातं. जवळपास 10 ते 11 हजार कर्मचारी असलेली ही संस्था पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका आणि PMRDच्या संयुक्त आर्थिक ध्येय माध्यमातून चालवली जाते. आता या संस्थेमध्ये खाजगीकरणाचा घाट घातला जातो आहे. आतापर्यंत बसेस आणि चालक या ठेकेदार पद्धतीनं घेतल्या जातात, पण आता अतिशय महत्त्वाचा घटक असणारा म्हणजे वाहक या पदाकरता सुद्धा कंत्राटी पद्धतीनं वाहक भरती करण्याचा घाट रचला जात आहे. कारण वाहक हा PMPMLचा अतिशय महत्त्वाचा घटक असून तो कंत्राटी पद्धतीनं भरती केला जाऊ नये याकरिता रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीनं पुणे शहराचे शहराध्यक्ष नागेशभाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष गणेशभाऊ कदम, कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपकभाऊ तेली यांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे कायदेशीर सल्लागार माननीय मंदारभाऊ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्र्यासह उपमुख्यमंत्री व पुणे शहरातील सर्व आमदार, खासदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. तसेच शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर खाजगी ठेकेदाराकडून वाहक भरती करण्याच्या विरोधात मुख्यमंत्र्याकडे दाद मागणार असून पुणे महानगर परिवहन मंडळाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना निवेदनाद्वारे कंत्राटी पद्धतीने वाहक व म्हणजेच कंडक्टर भरती न करण्याचा तीव्र निषेध करून आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी दिला, अशी माहिती पुणे शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.